आई माझी लकाबाई, ओवी घ्यावी माझी कानी. सांगतो मी लकाबाई लेक मातीची कहाणी. सांगतो मी लकाबाई लेक मातीची कहाणी. असा लेकीचा जलम दरवळावा सुगंधान. ज्याच्या पोटाला ग लेक ओवी ऐका आनंदान. ज्याच्या पोटाला ग लेक ओवी ऐका आनंदान. लेक आली माझ्या पोटी, चांदी सोनियाच्या फाटी. झाला आनंद बापाला ग गावाला जिलेबी वाटी. झाला आनंद बापाला ग गावाला जिलेबी वाटी. लेक गोडीच गोजीर, वेड लागल महालाला. खेळ पाहुनी लेकीचा आसू बापाच्या गालाला. खेळ पाहुनी लेकीचा आसू बापाच्या गालाला. असा लेकीचा जन्म कोणी सांगावा कोणाला. चिंता लेकीची जीवाची आई बापाच्या मनाला. चिंता लेकीच्या जीवाची आई बापाच्या मनाला. आई माझी लकाबाई लेक वयामध्ये आली. लग्नासाठी त्या बापाचा जीव होतो वर खाली. लग्नासाठी त्या बापाचा जीव होतो वर खाली. आत जाईना बापाला कसा घास हा गिळावा. वाटे बापाच्या जीवाला गभला जावाई मिळावा. वाटे बापाच्या जीवाला गभला जावाई मिळावा. असा लेकीचा जलम गोड मधाची खारीक. आज फोडावी सुपारी ग उद्या काढावी तारीख. आज फोडावी सुपारी ग उद्या काढावी तारीख. हुंड्याच्या ग पैशापायी कसं आलं हे विघन. बोले जावायाचा बाप टाका मोडून लगीन. बोले जावायाचा बाप टाका मोडून लगीन.
लेकीच्या ग लग्नासाठी बाप लागला रडाया. हुंड्याच्या ग पैशापायी सावकाराच्या पडतो पाया. हुंड्याच्या ग पैशापायी सावकाराच्या पडतो पाया. असा घालूनी मंडप करी थाटात सोहळा. लई गरिबी त्या बापाची ग सोनं घाली तोळा तोळा. लई गरिबी त्या बापाची ग सोना घाली तोळा तोळा. लेक झाली ग परक्याची, परक्या झाल्या साऱ्या वाटा. पाणी लेकीच्या डोळ्याला ग वाही लाटावरी लाटा. पाणी लेकीच्या डोळ्याला ग वाही लाटावरी लाटा. लेक नांदाया निघाली, बाप पाहतोय दडून. रक्तामासाचा गोळा माझा चिमणी चालली सोडून. रक्तामासाचा गोळा माझा चिमणी चालली सोडून. लेक गेली परक्या दारी, नाही सुखाचा एक घास. सुरू झाला ग बाई माझ्या लेकीला वनवास. सुरू झाला ग बाई माझ्या लेकीला वनवास. केली पैशाची मागणी, नाही कवडी बी हातात. देता पैशाला नकार, लेक राहिली जाचात. देता पैशाला नकार, लेक राहिली जाचात. लेक जाळून मारली, पत्ता नाही ग कोणाला. वाट पाहतो बंधुराया तिची रक्षाबंधन सणाला. वाट पाहतो बंधुराया तिची रक्षाबंधन सणाला. प्रेत पाहुनी लेकीचं पेटे काळजाचा तुकडा. वळून येना ग माझे माय माझ्या काळजाचा तुकडा. वळून येना ग माझे माय माझ्या काळजाचा तुकडा. चिता जळाली लेकीची, लेक देवा घरी गेली. राजू साजन बाळानी ग ओवी शेवटाला नेली. राजू साजन बाळानी ग ओवी शेवटाला नेली.